दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये ओम देशमुख आपले प्रतिनिधी सोबत आहेत. ओम, दक्षिण मुंबईमधली लढत अर्थातच ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी थेट आपल्याला बघायला मिळणार आहे. आत्ता सध्या काय स्थिती आहे? मतदानासाठी मुंबईकर बाहेर पडणार आहेत, पण त्यापूर्वी कशी तयारी दिसतीये?
गुरु, अगदी बरोबर आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या टफ फाईट्स आहेत, टफ फाईट सीट्स आहेत, त्यामध्ये दक्षिण मुंबईचा समावेश होतोय. शिवसेनेच्या यामिनी जाधव विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यामध्ये ही लढत होते. आता 15,31,000 मतदारांसमोर हा प्रश्न आहे की नेमकं मतदान करून कोणाला लोक देशातल्या सार्वभौम सभागृहामध्ये पाठवायचं. या दोन उमेदवारांमधली जी काही तुल्यबळ लढाई आहे ती या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली होती. मी सध्या मलबार हिलमधील वालसिंघम हायस्कूलच्या आवारामध्ये आहे, या मतदान केंद्रावरती आहे. एक उच्चभ्रू वस्ती आहे आणि या ठिकाणच्या लोकांनी अगदी सकाळपासून 6:30 6:45 वाजल्यापासून मतदान केंद्रावर यायला सुरुवात केली आहे. जे आपण पाहू शकतो की सुट्ट्यांचा कालावधी आहे त्यामुळे मतदान कुठेतरी कमी होईल अशा प्रकारची सातत्यानं चर्चा असते. मात्र इथला जर आपण लोकांचा प्रतिसाद पाहिला तर मतदान केंद्रावर हळूहळू रांगा आणि गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मलबार हिल असेल किंवा हा लगतचा परिसर असेल तो गेल्या अनेक दिवसांपासून नेमका कुठल्या पक्षाच्या बाजूने राहतो या प्रकारची या सगळी माहिती आपल्या सर्वांना आहे. मात्र गेल्या 5 ते 6 निवडणुकांमध्ये दक्षिण मुंबईचा जो कौल असतो, मुंबईचा जो कौल असतो, तशाच प्रकारचं वातावरण किंवा त्याच पक्षाची सत्ता, सर्वसाधारणपणे त्या पक्षाची त्या आघाडीची सत्ता ही देशात येते.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईमध्ये नेमका कल कुणाकडे दिसतोय हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.